बंधूंनो, असा आगळा वेगळा सोहळा मी आज पहिल्यांदा आपल्या वर्षी गावात पाहतोय की माझ्या या विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी गुरुजनांचं जी काही दक्षिणा होती ती आम्हाला आज तुम्ही परत केली काय असं वाटायला लागलंय. आमच्या हातून फक्त चार वर्षे घडलेत, त्यानंतर या माध्यमिक शाळेमध्ये तुम्ही प्रवेश केला. या ठिकाणी तुम्ही सहा ते सात वर्षे या ठिकाणी तुम्ही अध्यापन केलं आणि आज प्रत्येकाने या ठिकाणी ज्यांनी वक्तव्य केलं त्यांनी प्रत्येकाने म्हटलं मी कुठल्या हुद्द्यावर आहे म्हणून. खरोखर धन्यवाद देतो मी तुम्हाला, कारण आम्ही जे काही केलं त्यात तुम्ही अधिक भर घातली आणि त्याच्यामध्ये तुम्ही खरोखर अतिशय चांगल्या प्रकारे तनमनधनाने अध्ययन करून आपण उच्च पदावर पोचलेले आहात. माझा हा यशवंत दिल्लीसारख्या शहरामध्ये राजधानीच्या ठिकाणी गेल्या एकोणीस वर्षापासून काम करतोय. फक्त मी पहिल्यांदा ऐकून होतो की फक्त यशवंत चौधरी. माझ्या भूषणला जेव्हा फोन आला त्याचा, त्यावेळेला माझं लक्षात येत नव्हतं की यश यशवंत चौधरी कोण. मग त्यावेळेला मी त्याला विचारलं, अरे पहिल्यांदा फक्त त्याचं पूर्ण नाव तर विचार. मग माझ्या डोळ्यासमोर प्रतिमा आली ती माझ्या रावण भाऊची. मी धन्यवाद देतो या कुटुंबाला, रावण आणि त्यांच्या बाईंना, की या कुटुंबाने असा एक चांगल्या प्रकारे एक मुलगा घडवला आणि त्याची मुलगी सुद्धा सूत्रसंचालन करताना दर्शना, बघा तिचं वक्तव्य, त्या वक्तव्यातून आपल्याला काय नाही ते आपल्याला खरोखर अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या कानावर असे सुमधुर असे तिचे शब्द आपल्या कानावर पडत होते. हे कश कोणामुळे? हे संस्कारामुळे. म्हणून आज कुटुंबामध्ये, कुठल्याही कुटुंबामध्ये संस्काराची फार गरज आहे, शिक्षणाची फार गरज आहे. हा यशवंत अतिशय गरीब कुटुंबात वाढलेला मुलगा. रावण दादा त्याचं बोट धरून जेव्हा मराठी शाळेमध्ये घेऊन यायचे, अतिशय छोटासा होता, अतिशय लहानसा चिमुकला बाळा हा, बोट धरायचं त्याने घेऊन आणायचं शाळेमध्ये, रावण भाऊने तिथं सोडून द्यायचं. आणि बघा आज तो दिल्लीला पोचला. त्याची मुलगी कदाचित बाहेर देशाला पोचणार आहे, कारण त्या कुटुंबामध्ये असे चांगले संस्कार पडलेले आहेत. म्हणून शिक्षकांचे जे तुम्ही ऋण फेडलेले आहेत आज मी सर्वांना धन्यवाद देतो. मग त्या ठिकाणी सर्व मी सगळ्यांच्या नावांचा उल्लेख करत नाही, वेळ कमी असल्या कारणाने, परंतु तुम्ही जे काही आज या ठिकाणी दाखवलं, मी तर असं म्हण म्हणतो की आज फक्त या ठिकाणी आपण पाचशे लोक बसलेलो आहोत, पाच हजार लोक पाहिजे होते आजच्या या कार्यक्रमाला. त्याला कारण कसं की तुम्ही जे काही या ठिकाणी घडवलं हे आजी माजी सर्व शिक्षकांना आणि नागरिकांना सुद्धा कळलं असतं.
कारण विद्यार्थ्याने ही दक्षिणा परत करणं ही फार मोलाचं काम तुम्ही केलेलं आहे. प्राथमिक शाळेमध्ये फक्त चार वर्ग तुम्ही शिकलात, तुम्हाला थोडीशी शिदोरी आमच्या मी आणि माझ्या सहकार्यांनी बांधून दिली, त्याच्यामध्ये तुम्ही खूप वाढ केली. आणि ती माध्यमिक शाळेमध्ये माध्यमिक शाळेमध्ये थोड्या टोपलीमध्ये तुम्ही ते ज्ञान संग्रह तुम्ही <clears throat> घेतला <clears throat> आणि उच्च असे शिक्षणासाठी तुम्ही परत त्या ठिकाणी तुम्ही गेलात आणि ती जी टोपली तुम्ही घेऊन गेलात ती खरोखर अगदी जड मनाने घेऊन गेलात. हळू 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 त्या पायऱ्या चढताना तुम्हाला खूप त्रास झाला. कॉलेजमध्ये तुमचं अध्यापन अध्ययन करत असताना तुम्हाला खूप त्रास झाला असेल, परंतु आज तुम्ही ज्या सर्व्हिसला आहात, आता बघा गृहिणी एक गृहिणी गृहिणी होती तरी देखील तिने अतिशय छानपैकी वक्तृत्व या ठिकाणी करून दाखवलं. ज्या वेळेला तुम्ही परत आता आलात, आज लहान मोठ्या सर्वजण सर्व्हिसला आहात, तुम्हाला आजचं ओझं अतिशय सोपं वाटतंय, सोपं, त्याला कारण काय, ही ज्ञानदेवता. या ज्ञानदेवतेमुळे, या सरस्वती मातेमुळे आपल्याला खूप काही चांगलं असं ज्ञान मिळालेलं आहे. त्या ज्ञानाचा आपण खूप पुरेपूर असा या ठिकाणी उपयोग केलेला आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, मला एक फक्त सांगावंसं वाटतं, ज्याने आपल्याला जन्म दिला ती आई, ज्याने आपल्याला वाढवलं तो आपला बाप, आणि ज्याने आपल्याला घडवलं ते आपले गुरुजन, यांना आयुष्यात तरी कधीही विसरू नका. आई आणि वडिलांची सेवा ही आपण आहोत तोपर्यंत करा. आपण जे काही ज्ञान घेतलेलं आहे याचा विनियोग आपल्या आई आणि वडिलांजवळ करा. आज वृद्धाश्रमामध्ये चांगल्या चांगल्यांचे आई आणि वडील आहेत, परंतु ती वेळ आपल्याला येऊ नये म्हणून आजपासून तुम्ही असं प्रयत्नशील राहा की माझी आई आणि माझे वडील हे कसे आनंदित राहतील याकडे तुम्ही सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे, असं मी माझ्या विद्यार्थिनींना आणि विद्यार्थ्यांना, कारण आपण एकाची मुलगी आहोत, दुसऱ्याची आपण सून आहोत, तुम्ही दोघं घरच्या काय आहेत, एक प्रकाश आहात. जसं आईकडे प्रकाश दिला तसं तुम्ही स-, सुने आपला सासू सासऱ्याकडे सुद्धा प्रकाश देत आहात. आज तुमच्या त्या सगळ्यांच्या चेहऱ्याकडनं बघून मला खूप आनंद वाटला की आज जेव्हा आम्ही प्रवेश केला या शाळेमध्ये, माझे सगळे छोटे छोटे सर्व जे बालकं होते ते आज मोठे मोठे होऊन माझ्याजवळ सर्वजण मला भेटायला आले. खूप आनंद वाटला, मन अतिशय भारावलं. बंधूंनो, मी फक्त एवढं सांगू इच्छितो की असेच आनंदित राहा, असेच सुखी राहा, स-, तुमचं वैभव अतिशय समृद्धी हो, असं मी या सरस्वती मातेला आणि आपल्या सगळ्यांना हे सांगून माझं दोन शब्द या ठिकाणी संपवतो, कारण या ठिकाणी मला संयोजकांनी, आयोजकांनी जे काही मला बोलण्याची संधी दिली त्या संधीबद्दल मी आपले सगळ्यांचे आभार मानतो, स्टेज मान्यवर यांचे आभार मानतो आणि माझे काही बोलताना काही चुकलं असेल मला क्षमस्व आणि एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.